तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील विस्कळीत झालेली एस टी बसची गैरसोय आमदार सत्यजित तांबे यांनी दूर केली आहे. युवा नेते गौरव डोंगरे यांच्या नेतृत्वाखाली संगमनेर आगार प्रमुख प्रशांत गुंड यांना निवेदन दिलं गेलंय. परिवहन विभागाकडून संगमनेर तालुक्यातील घारगाव, बोटा आणि पठार भागातील बऱ्याच ठिकाणी बससेवा पुरवली जात नाही. अनेक गावांमध्ये असलेली बससेवा खंडित झाल्यामुळं नागरिक, शेतकरी आणि विद्यार्थ्यांना गैरसोयीचा सामना करावा लागतोय.
नमस्ते.
नैसर्गिकतः मुळातच पठार भाग हा डोंगर दऱ्यात विखुरल्यानं महामंडळाच्या एस टी बसशिवाय इथं पर्याय नाही. तालुक्याच्या ठिकाणी कामानिमित्त, शिक्षणानिमित्त जायला बसमार्फत अनेकांचा रोजचा प्रवास असतो. मात्र परिवहन खात्यानं बसचा तुटवडा किंवा अन्य काही तांत्रिक कारणामुळे पठार भागात अनेक ठिकाणची बससेवा रद्द केली आहे. तालुक्यातील पोखरी बाळेश्वर, तळेवाडीसारख्या गावातही बस पोहोचत नसल्यानं विद्यार्थ्यांना रोज पायपीट करत कॉलेज गाठावं लागतं. या समस्यांचं लवकरात लवकर निराकरण करून सर्वसामान्य नागरिकांना सुरळीत बससेवा प्रदान करण्यासाठी तातडीने आगार प्रमुखांना भेटून संबंधित समस्या मांडण्याबाबत आमदार सत्यजित तांबे यांनी त्यांचे सहकारी पठार भागाचे युवा नेतृत्व गौरव डोंगरे यांना सूचना केल्या. गौरव डोंगरे आणि सहकाऱ्यांनी संगमनेर बसस्थानकावरील आगार प्रमुखांचं कार्यालय गाठत समस्या मांडल्या. विद्यार्थी तसेच पठार भागातील नागरिकांच्या समस्या लवकरात लवकर सोडवून या गावांना एस टी बसेस सुरू करण्याच्या सूचना आमदार सत्यजित तांबे यांनी आगार प्रमुख गुंड यांना दिल्या आहेत.
बोला.
दादा, गुंडा साहेबांकडे देतो.
हा
साहेब नमस्कार.
हा साहेब नमस्ते. आता काय मी येणार होतो पण तुम्ही सुट्टीवर होते शुक्रवारी.
नाही, हा, मी श शनिवारी मी आहे ना आमच्या त्या याला दशक्रिया विधीला गेलो होतो.
हो हो हो.
त्याच्यामुळं मग मी बोललो साहेबांना की सोमवारी या. मग मग सोमवारी पण तुम्ही आज कुठंतरी काम आहे.
हा पण मी आता नेमकं हा मी संभाजीनगरला आहे. मी आता येतोय.
नाही, काही अडचण नाही दादा, मी यांचे आहे ना सगळं क्लिअर करून देतो, डोंट वरी. माझ्यापर्यंत आत्ताच विषय आला पहिल्यांदाच, फर्स्ट टाईम.
हा, त्यांचं मार्गी लावून द्या.
शंभर टक्के, शंभर टक्के.
दुसरा मुद्दा, तो जो मागचा एक्झिट आहे आपलं एस टी स्टँडचं, जुन्या तांबे हॉस्पिटल समोरचं, ते बंद आहे आपलं, बंद ठेवलेलं आहे, पण तिथं लाईट नाही आहे.
अकोलेचं बरोबर. हां, येस, हां.
लाईट
लाईट बसवून घ्यायची. बरं ठीक आहे, चला तिथं लाईट बसवून घेतो.
तिथं लाईट लावा, तिथं लोक उभे राहतात, त्यांना त्रास होतोय.
बरं बरं, चालेल मग मग तिथं आहे ना मी लाईट लावायची व्यवस्था करतो.
ते जरा हा ठीक ठीक.
अजून नाही ना बाकी काही?
आहे बरेच विषय, पण आता ते प्रत्यक्षात येऊ, पण पहिल्या मुलांचं पहिलं मी हा.
बरं ठीक आहे, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला आमंत्रण देतो, तुम्ही या एकदा, आपली पण भेट होऊन जाईल साहेब.
ठीक.
हं?
चालेल चालेल चालेल, येतो येतो.
चालेल, Okay sir, okay.
आता जे आम्ही डेपोमध्ये आलो होतो संगमनेर आगाराच्या, तर आमचे मित्र गौरवदादा डोंगरे व इतर त्यांचे सहकारी हे आमच्यासोबत आले. तर डेपो मॅनेजर यांनी पोखरी बाळेश्वर या ठिकाणी आम्हाला बस देण्याचं आश्वासन दिले. सत्यजित दादा तांबे यांनी आत्ताचा फोनवरून त्यांच्याशी संवाद साधला असता ते बोलले का बस चालू करू. आता आमच्या समस्या बघू आता किती दिवस हे सोडतात, हे आम्ही आता सगळे वाट पाहून आहे त्याच्यावर. आमच्या समस्या अशा होत्या का साकूर फाटा जो आहे तिथून जी बस ती साकूरवरून पोखरी फाट्यावर थांबत नव्हती, तर ती बस आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे ती थांबेल व पोखरीत सुद्धा एक त्यांनी बस चालू करण्याचं आश्वासन आम्हाला साडेसहा वाजता सकाळी आणि संध्याकाळी पाच वाजता बस येईल असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे. आता पोखरी बाळेश्वर व आमची तळेवाडी एक आमची लगत म्हणजे आमच्याच गावची वाडी इतर व त्या त्यांचे आम्ही प्रश्न आता घेऊन आलो होतो. तसेच आता इकडे धांदरफळ, पेमगिरी इतरही काही गावांचे पोरं, जोरवे इथले पोरं आमच्यासोबत होते. आता तर युवक काँग्रेसचे आमचे मित्र सगळेच म्हणजे त्यांचे सहकारी सगळेच होते आमच्या. त्यांनी आमच्या समस्या जर सोडवल्या तर आम्ही समाधानी आहे, नाही सोडवल्या तर आम्ही आमचा निर्णय पुढचा राहील. आंदोलनाचा आमचे मित्र असे म्हणून राहिलेत का सगळे का आंदोलन करू आम्ही, दोन दिवसात जर नाही झालं तर आमचं आंदोलन होईल असं सांगतो.
खरं तर आपल्या पठार भागासह संगमनेर तालुक्यातील विविध गावांमधील विद्यार्थ्यांच्या गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं बस डेपो संदर्भातल्या अडचणींसंदर्भात फोन येत होते आणि ह्या ज्या काही अडचणी आहेत, तक्रारी आहेत, ह्या आमचे नेते आमदार सत्यजित दादा तांबे यांच्यापर्यंत देखील पोहोचल्या होत्या आणि त्यांच्या आदेशानं आज आम्ही बस डेपो मॅनेजर साहेबांची विद्यार्थ्यांना सोबत घेऊन भेट घेतली. विद्यार्थ्यांच्या ज्या काही विविध तक्रारी होत्या, अडचणी होत्या, सूचना होत्या, त्या सोडवण्याचं त्यांनी आज आश्वासन आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर बसची परिस्थिती असेल, बसचे जे वेळापत्रक आहे याच्यामुळे विद्यार्थ्यांचं होणारं शैक्षणिक नुकसान असेल, या संदर्भात आमची चर्चा झाली आणि डेपो मॅनेजर जे काही आहेत गुंड साहेब, त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. आमदार सत्यजित दादा तांबे साहेबांनी देखील फोनवरून त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही त्यांना इशारा दिलेला आहे की दोन दिवसामध्ये जर ह्या मागण्या विद्यार्थ्यांच्या जर सोडवल्या गेल्या नाही तर मोठ्या स्वरूपाचं, तीव्र स्वरूपाचं आंदोलन जे काही आहे ते या ठिकाणी छेडलं जाईल.
यावेळी सोमेश्वर दिवटे, निखिल पापडेजा, शेखर सोसे, रोहित काळे, सुमित पानसरे, सौरभ उमरजी यांचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.